ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
ग्रामीण कथाकथनचे विद्यार्थी झाले मंत्रमुग्ध. नागठाणे येथील बालगंधर्व विद्यालयात पारितोषिक वितरण संपन्न. नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात कथाकथनकार ज्योतिराम फडतरे यांच्या ग्रामीण कथाकथनाने विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले. विद्यालयात शालेय वार्षिक पारितोषिक वितरणाच्या निमित्ताने बहारदार कथा सादर करून विद्यार्थ्यांसह पालकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन विकास संस्थेचे सचिव ॲडव्होकेट सुनील महामुनी हे होते. प्रास्ताविक, स्वागत व अहवाल वाचन मुख्याध्यापक दीपक कारंडे यांनी केलं, तर उज्ज्वला पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते जीवन विकास संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे व शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आलं. यावेळी हुतात्मा कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, पोलीस पाटील दीपक कराडकर, विद्यानिकेतनचे प्राचार्य सुभाष सानप, जीवन विकास संस्थेचे सदस्य संपतराव पाटोळे, अमित कराडे, कथाकार हिम्मत पाटील, कवी रमजान मुल्ला, अरुण कापसे, प्रशांत पाटील, तासगावचे द्राक्ष बागायतदार राजेश माळी, क्रीडा शिक्षिका वृषाली पाटील उपस्थित होत्या. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी मोहम्मद बशीर मुल्ला यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये निवड झाल्याबद्दल बालगंधर्व विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधिक जाधव यांनी केलं, तर विजय माने यांनी आभार मानले. यावेळी नागठाणे, सूर्यगाव, शिरगाव येथील अनेक पालक व विविध संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे म्हणलं फटाके होताना पोळी. आता डॉक्टरला राग आला नाही, वाकडं दाखवते काय म्हणून डॉक्टरला राग आला, पण डॉक्टरनी गपचीप गेलो तुमचे डॉक्टर गप बसले, गप बसले कसे म्हणजे फटाक्या कुठं उडवत होता? ते म्हणलं वयाने कोणी उडवत होतो म्हणलं. तरी मी डॉक्टरनी सांगितलं, पुन्हा डॉक्टर म्हणजे वयात कोणाची निघाली होती? ते बरोबर म्हणलं आमच्या मायकेला पोळ्या निघाली होती. डॉक्टर त्याला धरलं, म्हणजे वाकडे दाखवते म्हणजे नाही का आमच्या गावची दुसरी पेशंट गेलो, डॉक्टर त्याला मारू नका म्हणजे ते तुमच्यावरच बोलते म्हणते.
ग्रामीण भागामध्ये माणसाच्या बोलण्यातून इतके विनोद घडतात. आणि लग्नात तुम्ही लग्नामध्ये किती गमती असतात? तुमच्याकडे लग्न कशी होतात हो? हॉलमध्ये होतात का घरासमोर होतात? आता आमच्या गावाकडे लग्न सगळी घराच्या समोर होतात आणि आमच्या गावाला एक काळं रान, कसलं रान आहे? आणि एका लग्नामध्ये त्या स्टेजवरती इतकी गर्दी झाली, तुम्हाला सांगतो, त्या नवरदेवाच्या पुरवल्याची, नवरीच्या पुरवल्याची इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली. ते काका त्या लग्न मालकाला म्हणले, घरामध्ये स्टेज आहे, पोरं रो म्हणले, मुलं खाली करा, पोरं काय काय तयार नाही तर. शेवटी गंमत अशी झाली, तुम्हाला सांगतो की ज्या बाजूला मुलं जास्त होती त्या बाजूला स्टेज काका, त्याच्यावर नवरा, त्याच्यावर नवरी, त्याच्यावर पोरं. पुन्हा ते काकांनी कसं तरी सगळं सावरलं, सगळं उभा केला आणि पुन्हा त्या लग्न माणसानं काय केलं की सगळी पोरं हाकलून दिली स्टेजवरची. म्हणजे पोरांना अपमान वाटला ना, स्टेजवर हाकलून दिलं म्हणून सगळ्या पोरांना खाली हाकलून दिलं. आणि मग शेवटी एक पोरगं होतं ना ते.